नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करताना पहिल्या दिवशी हे करायला विसरू नका. काही गोष्टी असतात जे आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचण्याच्या आधी करायच्या असतात, म्हणजे फक्त पहिल्या दिवशी. मित्रांनो, भरपूर सेवेकरी डायरेक्ट पारायण वाचायला सुरुवात करतात, पण परंतु पहिल्या दिवशी काही गोष्टी असतात ज्या पारायणामध्ये सुद्धा लिहिलेल्या आहेत, त्या आपण करायला विसरायचे नाही. परंतु त्याआधी सुद्धा तुम्ही काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचेच असेल तर ते शक्यतो शनिवारच्या दिवसापासून सुरू करावे. म्हणजे जे पहिला अध्याय असतो तो शन-, शनिवारच्या दिवसापासून वाचायला सुरुवात करावी आणि समाप्ती असते ती शुक्रवारी झाली पाहिजे. शनिवारी सुरू करावे आणि शुक्रवारी समाप्ती झाली पाहिजे. अशा रीतीने पारायण सुरू करावे. आता तुम्ही शनिवारी जर पारायण वाचायला सुरुवात करणार असाल तर त्याच्या एक दिवस आधी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी, एक दिवस आधी शुक्रवारच्या दिवशी एक गाय आणि चार कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा आणि मग दुसऱ्या दिवसापासून वाचायला सुरुवात करावी. आता पहिल्या दिवशी पारायण वाचण्याआधी काही गोष्टी करायच्या असतात, त्या म्हणजे सगळ्यात आधी दत्त महाराजांचा फोटो पाटावर एखादी लाल रंगाचा किंवा केशरी रंगाचा कापड टाकून त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आणि दत्त महाराजांचे फोटोचे पूजन करायचे. यासाठी दत्त महाराजांचा फोटो तुमच्या घरात असणं आवश्यक आहे, म्हणून दत्त महाराजांचा फोटो आधीच आणून ठेवावा. त्यानंतर गुरुचरित्र पारायण दुसऱ्या आपल्या समोर पाटावर ठेवावे आणि त्याचेही पूजन करावे. आता पूजन झाल्यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचे आहे. ह्या तीन गोष्टी पहिला अध्याय वाचण्याच्या आधी फक्त पहिल्या दिवशी करायचा. मग दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला काही करण्याची गरज नाही, फक्त पूजन करा, अगरबत्ती लावा आणि दुसऱ्या दिवसाच्या अध्याय वाचायला सुरुवात करा. पण पहिल्या दिवशी या गोष्टी करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.